श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ ज तेथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगीही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगपे गुगल पे सत्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्त्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती नमस्कार मी मेघा जगता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी होणाऱ्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार राष्ट्रीय समाज पक्ष डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया सर्व पुरोगामी विचाराच्या आघाड्या आणि पक्षांच्या एकत्र उभा केलेल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मंच असलेले राष्ट्रीय पक्षाचे राज राष्ट्राचे अध्यक्ष राज्याचे देशाचे अध्यक्ष माननीय माजी मंत्री आमदार माननीय माधवरावजी जानकर साहेब डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे नेते पुरोगामी विचार जे आताच तुमच्या पुढे मांडला ते प्राध्यापक सुकुमार कांबळे साहेब या विभागाचे माझी आणि भावी आमदार मान्य विक्रमदादा सावंत या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माझे सहकारी प्रकाशजी दमदारे साहेब या ठिकाणी मंचा उपस्थित असलेले तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय माधवजी पाटील कार्याध्यक्ष माननीय बाबासाहेब तात्रे कोडक बाबासाहेबजी माळी शहर अध्यक्ष जी, जी बामणे या ठिकाणी आमचे त्यांनी काय मिनिटांमध्ये आपलं मन व्यक्त केलं ते या परिसरात नेते आणि उमेदवार माननीय भूपेंद्रजी कांबळे या शहराला वारसा असले सुभाष दादाची चिरंजीव आणि ह्या पॅनलमध्ये उमेदवार मोहन भैया कुलकर्णी या ठिकाणी मंच उपस्थित असलेले सर्व पॅनलचे उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी राष्ट्रीय समाज पक्षाचे डेमोक्रॅटिक पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि जतकर बंधू भगिनी नागरिक आताच आपण भाषण ऐकलं सुकुमार कांबळे सर आणि सरांनी जे सांगितलं ते त्यांच्या शब्दात त्यांच्या विशिष्ट शैलीत आपल्या सगळ्यांना सांगितलं हे थोडंफार त्यांचं भाषण घेत असताना ते शिष्टा मस्किरी गंमत करून आपल्याला सांगतात आणि आपण त्यांचं त्या वेळा पट्टे हसतो आणि विसरून जातो तरी त्यांच्या भाषणात उल्लेख केला की मी विशाल पाटलांच्या विरोधात सुद्धा प्रचार होतो आणि त्यावेळी माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला सांगितलं की मी पुरोगामी विचाराच आणि पुरोगामी विचार लोकांपर्यंत पोहचवण्यासाठी मला काय मिळत नाही का ना मी घर बांधलेलं नाही हा विचार टिकला पाहिजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्र आली आली आहे त्यांनी उभा उभा केला मी त्याच्याबरोबर राहिलो मनात माल तुमच्यावर प्रेम जरी असलं मी त्या विचाराशी थांबणार आता अशी लोक खूप वर्षापासून आमच्या वडिलांची त्यांची एक निवडणूक झाली वीस पंचवीस वर्ष आता आमचा आणि जानकर साहेब तुमच्या वर्षाच्या काळात थोडा थोडा शिस्ती शिस्तीत बदल होत आहे पूर्वी तुम्ही माणसं बरोबर ओळखत ना आणि तुम्ही चांगलं ओळखत नसल्यामुळे एक माणूस तुम्ही तयार केला तुम्ही आमच्या सगळ्याचे डोक्या आता तुम्ही चांगला माणूस विभ सारखा आमच्या पेल दिलेला आहे अशी माणसं पूर्वी तुम्ही काढली असती ते तुमच्या व्यासपीठात बोलत असताना ते एवढं पुराला भाषण करतात लोकसभा दोन हजार एकोणीस ची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीत त्यांना उमेदवारी मिळाली बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले त्या मंचावर सर तुमच्यापेक्षा भाषण केलं त्यावेळेला हिंदू मुस्लिम बौद्ध भाई भाई एका मेळ्यात गळ ख्रिश्चन आम्ही सगळ्यांची नावं घेतली सगळी आपण एकत्र केलं पाहिजे आणि ही विधानसभेची निवडणुकी आणि निवडणूक झाल्यावर काही तरी वेगळंच बोलायला चालू केलं सुरुवात झाली धनगर समाजावर अन्याय होतोय समाजावर अन्याय होतोय समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ते समाजाचं बोलता बोलता एक ते एकदमच कुणाला तरी खुश करण्यासाठी वर बसलेल्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखाद्या मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळते का काय पदरात पडते का, का हे hey, मंत्रीपद किशात पडते का ह्या प्रयत्नासाठी त्यांनी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला ख्रिश्चन समाजाला बौद्ध समाजाला सगळ्या समाजाला संपवलं हो पाहिजे आणि आम्ही एकटाच जगलो पाहिजे अशी भाषण करावं ही जत जी नगरी आहे ग्रामपंचा होती आता नगरी आहे ती पूर्वीपासून पुरोगामी विचाराचं शहर आहे अजून जानकर साहेब बोलणार आहे तर ते तुम्हाला चांगले मुद्दे तरी सांगितलं पूर्वी एकामेकांच्या कार्यक्रमात जात दा असतात बारा बरोबर असत ह्या गावात आहे भाजपेठित आहे प्रत्येक समाजाची लोक ह्या ठिकाणी राहील मुस्लिम समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लिंगायत समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रत्येक समाजातल्या घटकातली लोक या ठिकाणी राहतात कधी कोशात पांडणं नाही काय कोणाचा वाद नाही एकामेकाच्या कार्यक्रमात जातात एकामेकाची सण साजरी करतात एकामेकाच्या सुखात दुःखात की लोक आनंद साजरा करायला दुसऱ्याच दुःख कमी करायला भाग घेतात अशा शहरात दुर्दैवानं असा व्यक्ती निवडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्याही भांडण लावू शकतो दुर्दैव आहे ह्या ठिकाणी माझी खूप प्रामाणिक इच्छा, हो। इच्छा होती लोकसभेच्या निवडणुकीत ह्या ठिकाणी जत शहरातून मला चांगलं मतदार देखील म्हणून माझी अपेक्षा होती विधानसभेला असं तीच परिस्थिती विधानसभेला परिस्थिती वेगळी होती आपण महिलांपर्यंत आपले मुद्दे मांडू शकलो नाही आणि पंधराशे रुपये फटका बसला हो बस का हो बसला आणि म्हणून थोड्या मताने आपण ह्या करू माझी प्रामाणिक इच्छा होती की ह्या निवडणुकीत एकत्र सगळे घटक एकत्र येऊन ह्या भाजपचा पराभव आपण करा मी खूप प्रयत्न केले कधी कधी थांबावला आणि दुर्दैवानं दोन पॅनल निर्माण झाले भाजपच्या विरोधात आणि त्याच्यामुळे आपण फटका बसतो का असं मला वाटतं तुम्ही ह्या महाराष्ट्रात काय चाललं हे समजून घ्यावं पाहिजे जी सत्तेत एकत्र सामील आहे पैशाची वाटते एकत्रित करतात तू ह्या टक्केवारी घे मी त्याच टक्केवारी घे हे वर्ण चालत आले राज्य एकत्र चालवतात निर्णय एकत्र घेतात त्याच आघाडीचे आमदार जाती जाती ते लोक बरोबर ज्या ठिकाणी मत खायचे असतात त्या ठिकाणी एकामेकाविरोधी उभं राहतात आता जे आघाडी तुम्ही तुम एकत्र आहे तुमच्या फूट पडली तुमचे दोन भाग झाले काँग्रेसच्या विचाराची माणसं <coughs> राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची माणसं पुरोगामी विचाराचे सगळी लोक एक आहे आणि त्यांनी मिळून हा एकच एक पॅनल ह्या ठिकाणी उभं केलेलं विक्रम दादा यांच्या नेतृत्वाखाली <laughs> तुझे नानांसारखा उमेदवार आपण दिला का दिला तरी स्वतःही सांगितलं त्याची काय बी आर काकांचा वारसा अशोक दादाचा वारसा ह्या ठिकाणी स्थानिक माणूस बाजार समितीचं पद त्यांच्या वडिलांनी आजोबांनी घुसवलेलं त्यात प्रगती काहीतरी करावं आपण त्यांना त्या ठिकाणी संधी करून बाजार सभापती पद मिळालं म्हटल्यावर माणूस लगेच सांगलीत जाऊन बंगला बांधून राहिला असता पण थांबलो पण आपण आपल्या ह्या शहराशी काहीतरी आपलं देणं आहे आपलं ह्या ठिकाणी ना आहे त्यामुळे तिथं काम असताना पण रोज सकाळी ऑफिसला गाडीने जाऊन काम आवरून परत आपल्याच गावात परत येतो आम्ही जबाबदारी दिली चांगलं पाठवलं पण व्यक्तीने गाव सोडलं नाही असा हा सुजय नाना उमेदवार हा काँग्रेस पक्षाने गेलेला आहे या बाजार समितीने जे चांगलं काम केलं त्याचा अनुभव घेऊन ह्या नगर परिषदेसाठी काहीतरी चांगलं करण्याचं चा, मानस मनात दाखला या भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येणं खूप गरजेचं फसवणूक करणारा पक्ष आहे तुम्हाला आमिष दाखवणार परत काय तरी पैसे देतो म्हणणार निवडणूक झाल्यावर पैसे बंद होणार आहेत तर आता वस्तुस्थितीच आहे तुम्ही विचार करा मागच्या झालेल्या विधानसभेत जानकर साहेब ह्या ठिकाणी लिंगायत समाजाची मतं पड़ावी म्हणून घोषणा केली एकोर एक फ्री तुम्ही भाजपचा आमदार निवडून द्या आणि आम्ही आरडी डॉक्टरना आमदार करू आता ज्या भाजपच्याच व्यक्तीला हे निशोप दिला होता त्याला खोदारता केला हवा जाऊन सांगितलं त्याला आता बळी दिलाय उमेदवार म्हणून हवा नाही झाले निवडून चुकून निवडून असा जरा थांबा तुम्ही नगरपालिकेत पाहा आता आमदार की काय मिळत नाही आणि तर काय म्हणणार तुझी ताकद नाही तुला पदर्श घातलेल्या व्यक्तीला जनतेला फसवा लागला किती वेळ लागणार तुम्हाला हे करतो ते करतो कोणता बोलव पंतप्रधान त्यांचेच आहेत अकरा बारा वर्ष त्यांचे पंतप्रधान एवढं त्यांच्याकडे सत्ता असताना का जर सरासरी तुम्ही वरण काय नेहमी दिला खासदार त्यांचेच होते आपण आता आलो मी आलो नाही तेव्हा कोट्यापूर्वी मी निधी वर्षाभरात दिला शहराला दिला तालुक्यात दिला दहा वर्ष तुमचा खासदार होता अहो ह्या ठिकाणी जी मंडळी बसलेली आहे दादा ह्या ठिकाणी आपण आमदार मिळून दिले त्यांनी इथं जमिनी तुमच्या शेतकऱ्यांच्या तुमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीत पाणी नाही बघून त्यांनी भांडले हट्ट केला आणि ह्या ठिकाणी पाणी आलं प्रतिकादा हजार कोटी दिल्लीत मंजूर आणि या मैशाल प्रकल्पाला हजार कोटी दिल्यामुळे पाणी जत तालुक्यात पहिला पोस्टर दोन हजार तेराला हे मानले जाते करतील विक्रमदा आमदार झाले विक्रम दादाने गावागावापर्यंत भांडण केलं आणि हे जी मंजुरी आली विस्तार योजनेची जी विक्रणता आमदार असताना त्यांच्या भांडामुळे ग्रामपंचायती लोक कर्नाटकात जाऊ काय जम केल्यामुळे पैसे आमदार <laughs> म्हणून तुम्ही निवडून आल्यावर किती निधी जादा बर्ग केला केंद्रात निधी मिळवण्यासाठी म्हैसाळ प्रकल्पाला प्रतिदार पैसे आणले होते केंद्रात निधी मिळवण्यासाठी राज्याने प्रस्ताव पाठवा लागतो केंद्राकडे विस्तारित निधी मी खासदार झाल्यापासून वर्षभरांच्या मार्गावर फक्त प्रस्ताव पाठवा ते ह्या आमदारांच्या नेतृत्वासाठी घ्या ना अजून प्रस्ताव सुद्धा दिल्लीला पाठवता पा आलेला नाही अहो मग कसा विकास होणार तालुक्याचा विकास झाला तर शहराचा विकास होणार एवढं तुम्ही दुकाना काढून बसलाय कोणी येणार खरेदीला शेतकरी जर जगूच शकणार नाही तर काय खरेदी करणार आहे ते म्हणताय सर म्हणत मॉल उघडणार हे उघडणार तुम्ही काय तर भाषा मारत बसणार कसली पेट ठिकणार आहे या जतच्या पेटेला सगळ्यात जास्त जतला व्यापारी बाजाराला येत होते तिथं काँग्रेस सरकार आलं तिथं प्रगती व्हायला लागली इथं आलं भाजप सरकार दुर्गती व्हायला लागली आता आपली लोक तर आता चढतला खरेदी करा तिथून यायची बंद झाली का परिस्थिती झाली कुठेतरी काँग्रेस पक्षाचा विचार जीवन ठेवला पाहिजे ठिकाणी त्याला साथ विक्रमदा लढाई भाजपच आहे तो, तो कमळ रोज आपल्या डोक्यात घुसून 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 ते मोदीचा चेहरा टाकून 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 आपल्या बी नावा कधी आपण बी कमळ म्हणायला चालू करतो आहोत ते एवढ्या डोक्यात आमच्या गेले फसव्या लोकांनी आणि कमळाची विरुद्ध मतलाच तर त्यात फुटपाडायची या ठिकाणी बी म्हणून भाजपची भाजपला मदत व्हावी म्हणून काय उमेदवार उभे त्यांना रसद सुद्धा की जे दिल्लीत सरकार मोदींचं आहे आणि जे महाराष्ट्रात फडणवीसांचं आहे तिथूनच रसद आलेली आहे हे आपल्या विरोधातलं पहिले लोक करायचं हे आपण विसरून चालणार नाही खरा पुरोगामी विचार ह्या ठिकाणी खरी ताकद जर करायची ताकद जर शहरात जो डीएनए आहे ते डीएनए असलेलं पॅनल ते काँग्रेस पक्षाने राष्ट्र समाज पक्ष डीपीआय राष्ट्रवादी काँग्रेस शरद या सगळ्यांना मिळून इथं उभं केलेला आहे चांगले उमेदवार तुमच्या सर्वसामान्यातले उमेदवार तुमची कामं करणारे उमेदवार बोलणारे उमेदवार सभागृहात भांडणारे उमेदवार या ठिकाणी उभं केलेले आज खासदार म्हणून मी निवडून गेल्यावर नि मला सुद्धा ह्या परि नगर परिषद जास्त निधी द्यायचा आहे तो निधी देण्यासाठी ह्या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष तुम्ही पुन्हा निवडून द्यायचा ह्या सर्वच्या सर्व तेवीस लोक तुम्ही निवडून द्यायचे खास करून विक्रम ढोणे या ठिकाणी वेगळ्या चिन्हा त्यांच्या कपित चिन्ह करतायत त्यांना सुद्धा आपण निवडून द्यायचं आहे आपल्याला जे अडचणी आपल्याला साथ द्यायला आपल्याला आलेले आहे त्यांचं सुद्धा आपण कुठे मतदान कमी दाखवून चालणार नाही की सर्व सर्व उमेदवार आपण मिळून द्यायचे अजून प्रशांत खूप पाच सात दिवस आम्ही अजून येणार आहे माझा थोडा वेळ कट करतो आणि जानकर साहेबांना आता विनंती करतो की तुम्ही तुमचं अध्यक्ष भाषण या ठिकाणी धन्यवाद <स्थार्थ> बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद